ज्या बीडमधून मनोज जरांगेंनी इशारा सभा घेतली त्याच बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावाही पार पडला आणि या महाएल्गार मेळाव्यातून छगन भुजबळ पुन्हा एकदा कडाडले. maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण नाही म्हणजे नाही म्हणत भुजबळांनी जरांगे पाटलांवर पुन्हा एकदा टीकेची तोफ डागली. पण या मेळाव्यात भुजबळांपेक्षाही चर्चा झाली ते महादेव जानकरांच्या एका कृतीची. कारण भर सभेत महादेव जानकरांनी भाषण थांबवलं आणि भुजबळांचे पाय धरले. इतकंच नाही पण जानकरांनी गोपीनाथ मुंडेंची आठवण काढत भुजबळांबद्दल भरभरून बोलले आणि यामुळे चर्चा रंगली ती छगन भुजबळांच्या मुख्यमंत्रीपदाची. पण आगामी काळात छगन भुजबळ खरंच मुख्यमंत्री होऊ शकतात का? गोपीनाथ मुंडेंची जागा छगन भुजबळ भरून काढू शकतात का? obc समाजाची ताकद किती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि tod Marathi तुमचं स्वागत. तेरा जानेवारीला बीडमध्ये झालेल्या obc महामेळाव्यात महादेव जानकर हे भाषण करण्यासाठी उभे होते, पण यावेळी भाषण थांबवत त्यांनी व्यासपीठावर असलेल्या छगन भुजबळांचे पाय धरले. आज मुंडे साहेब हयात नाहीत पण छगन भुजबळ जिवंत आहेत. आम्ही तुमच्याकडे वडीलधारे म्हणून पाहतो. आज मी तुमचे पाय धरणार आहे. तुम्हाला मुख्यमंत्री करायचंय. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून छगन भुजबळांचा जन्म व्हावा त्यासाठी आम्ही जीवाचं पाणी करू असं म्हणत जानकर भुजबळांच्या चरणी नतमस्तक झाले. गोपीनाथ मुंडे आणि छगन भुजबळ हे महाराष्ट्राचे हुंकार आहेत. मुंडेंनी मला मानसपुत्र मानलं होतं. मुंडे साहेबांची जागा छगन भुजबळ यांना भरून काढायची आहे. तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचंय. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा त्यासाठी सर्व काही करण्याची आमची तयारी आहे असंही जानकर म्हणाले. आता जानकरांच्या या वक्तव्यामुळे चर्चा सुरू झाली आहे ती छगन भुजबळांच्या मुख्यमंत्रीपदाची. पण महाराष्ट्रात ओबीसींची ताकद किती आहे आणि राजकीयदृष्ट्या सगळ्या पक्षांसाठी obc फॅक्टर किती महत्त्वाचा आहे आणि यावरूनच छगन भुजबळ खरंच मुख्यमंत्री होऊ शकतात का त्यावर एकदा नजर टाकू. manoj jarange पाटलांनी maratha समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली आणि छगन भुजबळांनी या मागणीला विरोध केल्यानं maratha विरुद्ध obc असा वाद सुरू झाला. या वादावरून राज्यात वादंग सुरू आहे. पण maratha आरक्षणाचा हा पेच सोडवताना obc दुखावले जाणार नाहीत याची काळजी ही सर्वच राजकीय पक्ष घेत आहेत आणि त्यामागची कारणंही तशीच आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे obc ही देशातली सगळ्यात मोठी वोट बँक आहे हे नाकारता येत नाही. पण राज्यात ओबीसींची लोकसंख्या नेमकी किती याबाबत सध्या तरी कोणतेही अचूक अंदाज नाहीत, कारण एकोणीसशे एकतीस पासून obc जातींची मोजणी थांबली आहे. मात्र महाराष्ट्रात ओबीसींची लोकसंख्या ही पन्नास ते चोपन्न टक्क्यांच्या आसपास असावी असं एक अनुमान आहे. आता सर्वच राजकीय पक्षांसाठी obc समाज महत्त्वाचा आहे, कारण निवडणुकीच्या दृष्टीनं विचार केला तर विजयात obc फॅक्टर महत्त्वाचा ठरलाय. काँग्रेसमध्येही प्रमुख पदं ओबीसींकडे आहेत. काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्षपद, विधानसभेतलं विरोधी पक्ष नेतेपद हे इतर मागासवर्गीय समाजाकडे आहे. भाजपच्या राजकारणाला शह देण्यासाठी काँग्रेसची ही खेळी आहे.
obc फॅक्टरचा विचार केला तर महाराष्ट्राच्या राजकारणात आपली बीजं रोवण्यासाठी भाजपनं माधव प्रयोग केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वसंतराव भागवतांनी राज्यात माधव पॅटर्नसाठी पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रातील बहुजन समाजातल्या वेगवेगळ्या नेत्यांना एकत्र करून आपल्या कामाला सुरुवात केली. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी या फॉर्म्युलानं हा माधव पॅटर्न सुरू झाला आणि पुढं भाजप ओबीसींचा पक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. वंजारी समाजाचे गोपीनाथ मुंडे, धनगर समाजाचे अण्णा डांगे तर माळी समाजाचे ना स फरांदे यांचं नेतृत्वही यातूनच पुढे आलं. सध्याही भाजपच्या इतर मागासवर्गीय समाजातून आलेल्या आमदारांची संख्या मोठी आहे. भाजपमध्ये obc नेत्यांची ही मोठी यादी आहे आणि maratha विरुद्ध obc वादात याच obc मतपेढीला धक्का लागण्याची भीती भाजपला वाटते. त्यामुळे पक्ष नेतृत्वानं सावधगिरी बाळगली आहे. आता या वादात छगन भुजबळ ज्या पद्धतीनं obc नेता म्हणून पुन्हा एकदा पुढे आलेत, जर त्यांना मुख्यमंत्री करण्याची वेळ आली तर obc मतपेटीचा विचार करून भाजप कदाचित याला सहमती दर्शवू शकतं. शिवसेनेचा विचार केला तर बाळासाहेबांनी प्रस्थापितांविरोधात राजकारण करताना अनेक सामान्य कुटुंबातल्या व्यक्तींना संधी दिली. त्यामुळे मागासवर्गीय समाजाचं पाठबळही शिवसेनेला मिळत गेलं. शिवसेना फुटीनंतर पक्षाचे दोन गट पडलेत, पण obc समाज बरोबर राहावा यासाठी दोन्ही गटांचे प्रयत्न सुरू आहेत. एकूणच राज्यातील सर्वच प्रमुख पक्ष maratha आरक्षणावरून इतर मागासवर्गीय समाज दुखावला जाणार नाही याची काळजी घेत आहेत. आता केवळ महायुतीचा विचार केला तर भाजपसारखीच भूमिका शिंदे गटही घेऊ शकतं. आता राष्ट्रवादी काँग्रेस हा maratha समाजाचा पक्ष आहे असा शिक्का बसायला नको म्हणून या पक्षाकडून obc नेतृत्वाला बळ देण्यात आलं आणि छगन भुजबळ, धनंजय मुंडे, जितेंद्र आव्हाड ही त्याची उदाहरणं म्हणता येतील. आता राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अजित पवार गटाचे छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे राज्यात मंत्री आहेत, तर सुनील तटकरे यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपद आहे. obc नेते म्हणून भुजबळ पक्षाला पूरक ठरतात. तर महाराष्ट्रात ओबीसींची लोकसंख्या जवळजवळ चोपन्न टक्के आणि त्यात सत्तावीस टक्के ओबीसींना आरक्षण आहे. यामध्ये माळी, तेली, धनगर, वंजारी, कुणबी या सगळ्या जाती आहेत आणि एवढ्या मोठ्या समाजाचं आरक्षण संपवण्याचा घाट गेल्या काही दिवसापासून घातला जातोय असा गंभीर आरोप छगन भुजबळांनी केला होता. एकूणच काय तर एवढ्या मोठ्या obc समाजाची बाजू घेऊन भुजबळांनी आपली आणि आपल्या मित्रपक्षांची obc मतं पक्की केल्याची चर्चा रंगतीये. obc एल्गार महामेळाव्याच्या निमित्तानंही obc समाजाची ताकद दाखवली जाते. गोपीनाथ मुंडेंनंतर भाजपमध्ये मोठं obc नेतृत्व उदयाला नाही आलं, त्यामुळे जानकरांच्या वक्तव्याप्रमाणे गोपीनाथ मुंडे हयात नाहीत पण छगन भुजबळ आहेत, यावरून भुजबळ obc नेता म्हणून गोपीनाथ मुंडेंची जागा घेऊ शकतात का अशी चर्चा ही आता रंगू लागली. जर आगामी निवडणुकात भुजबळांच्या सध्याच्या भूमिकेचा महायुतीला फायदा झाला आणि obc मुख्यमंत्री करण्याच्या हालचाली झाल्या तर छगन भुजबळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच साठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.